हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? असायलाच पाहिजे. तर ना इकडं ना भरपूर अशी थंडी सुटली बरं का. आता थंडी जाणवायला लागली. गावाकडं अगोदरपासूनच जाणवत होती. आम्ही तिकडं होते ऊन, आम्ही तिकडं दिवाळीला गेलो तेव्हा तिथं आम्हाला सर्दी झाली थंडीमुळं. कारण इकडं नरम वातावरण, दमट वातावरण, तिकडं थंडी अचानकच लागल्यावर सर्दी झाली होती. तर तिकडं तर सुरुवात झाली, पण इकडं नव्हती अजून. पण आता इकडं पण थंडीची सुरुवात झालेली आहे. आणि आता ओठ वगैरे हे व्हायला लागलेत, कोरडे असे पडलेत आणि हे व्हायला लागलेत, उलायला लागलेत, ओठ वगैरे उलायला लागलेत, हात पण असे खरबुडे वाटतात. तर सकाळ सकाळ मला उठावं लागतं ना, त्याच्यासाठी मग झाली आता फायनली थंडीला सुरुवात झाली बाबा एकदाची. तर चला आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. कोण आहे रे? काय?
झाडू मारायचं मला.
हा मार, दोन मिनटं मला फक्त पाच मिनटं दे, ठीक आहे? दोन मिनटं मला पाच मिनटं दे, ठीक आहे? समीक्षाला झाडू मारायचं, त्याच्यामुळे ती आलेली. तर आता जो विषय चालू आहे प्रीतीचा, भाऊजींचा, आमच्या घरच्यांचा, जे भांडणं एवढं वाटलं नव्हतं की एवढं पेटन म्हणून कर्जतला जाऊन दोघांना समजून ते दो दोघांना समजवल्यानंतर ते थोडंसं शांत झालं असतं, पण ते काही झालं नाही, उलटं पेटलं. तर आता म्हणजे प्रीतीचा व्हिडिओ टाकते ते तर तुम्हाला माहितीच आहे. प्रीती व्हिडिओ टाकते तिकडून तिकडून तिची बाजू जी आहे ती सेव्ह करते, म्हणजे तिची बाजू जी आहे ती काय आहे ती आपल्याला सांगते. तिला कशामुळं काय अगोदरपासूनच ती सांगत आलेली आहे की कशामुळं तिला त्रास होतोय असं तसं. तर कसं असतं माहिती आहे का, नाण्याच्या दोन बाजू असतात, बरोबर? तर नाण्याच्या दोन बाजू असतात आणि टाळी एका हाताने वाजत नाही, बरोबर? काही गोष्टी ज्या आहेत त्या भाऊजींच्या चुकत असतील, मी नाही असं म्हणत नाही, भाऊजींच्या चुकत असतील आणि त्यामुळे प्रीतीला टेन्शन येत असेल, कुठं काय समजून घेण्यात समजून घेत नसतील, जे ती व्हिडिओमध्ये सांगते. आम्हाला पण सांगितलेले समजून नाही घेते असं तसं, जे प्रॉब्लेम आहेत तिचे, तर ते हे करते मी सांगते, जे ती अगोदरपासून सांगत आलेली आहे की मला ते समजून नाही घेत, असं करतायत तसं करतायत, भरपूर सारे तिचे प्रॉब्लेम्स आहेत, भरपूर साऱ्या तक्रारी आहेत, जे ती आई आमच्या सासूबाईंना सासऱ्यांना सुद्धा सांगते, आम्हाला सुद्धा सांगते. एकत्र बसून दोन तीन वेळा तिने सांगितलेले की हे असं करताय तसं करताय. पण कसं असतं माहिती आहे का, टाळी एका हाताने वाजत नाही ह्याचा अर्थ म्हणजे जसं भाऊजींच्या काही गोष्टी चुकतात तशा प्रीतीच्या पण काही गोष्टी चुकतायत चुकतायत आणि ती प्रीतीसुद्धा मान्य काय अमान्य करू शकत नाही. जसं त्यांच्या चुकतात, भाऊजींच्या चुकतात, तशा प्रीतीच्या सुद्धा काही गोष्टी चुकत आहेत, नाहीच म्हणू शकत नाही आपण, कारण एका हाताने टाळी वाजू शकत नाही.
समजा त्याने जरी म्हणजे त्याच्या मागं काहीतरी कारण असणारच ना, की माणूस एकटंच आहे, काहीतरी काहीतरी ब बरडतंय, काहीतरी बोलतंय, हे असं नाही शकत ना, की काहीतरी त्याला कारण असेल किंवा काय असेल. अरेला कारे हे होतच, बरोबर. तर त्याच्यामुळे ना आपण त्या भाऊजींची पण काही बाजू आहे ही पण समजून घ्यायला पाहिजे. किंवा प्रीती तुला जसं वाटते, आता मी प्रीतीला बोलते कारण आमचं बोलणं जास्त काय होत नाही, तर ती व्हिडिओ थ्रू बोलते मला. मग मी आता मी पण मला नाही बोलत, म्हणजे भाऊजींना त्यांना सांगते, तसं मला पण तिला सांगायचं आहे. काही गोष्टी जर तू सांगत असतील, भाऊजींच्या चुका वगैरे सांगायचा प्रयत्न करत असतील, तर काही गोष्टी तुझ्या पण काही चुकत असतील हे पण तू बघितलं पाहिजे की काय आपलं चुकतंय. कारण दोघांचा संसार आहे, संसार हा दोघांचा आहे आणि दोघांनी समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. आपण एकावरच तुझ्यामुळं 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 असं करून नाही चालत. आपलं पण काय चुकतं हे पण आपण न कळ म्हणजे समोरच्याच्या न कळत आपण आपलं परीक्षण केलं पाहिजे की आपलं बाबा काय चुकतंय, आपल्यात काय चूक होती का, आपण काय कमी पडतोय का कुठं, हे पण आपण बघितलं पाहिजे. आता हे मी बोलते त्याच्यामुळं प्रीतीला वाट राग येत असेल, पण हे आहे. आता तू पण मान्य करू, तू पण हे नाही करू शकत की टाळी एका हातानेच वाजते, दोन हात असल्याशिवाय टाळी कशी काय वाजेल. त्याने जर आरे केलं तर तू कारे करतच असशील. जर माहिती आहे भाऊजी भाऊजींचा स्वभाव पहिल्यापासून मला माहिती आहे कसा आहे ते ना. आम्ही तुझी बाजू घेऊन आम्ही आईंना बोलतो, तुझी बाजू घेऊन आम्ही सासू सासऱ्यांना त्यांच्यासमोर मुद्दे मांडतो की हे हे तिचे मुद्दे आहेत. आता सध्या माझे तेच काम चालू आहे की त्या म्हणजे तुझा व्हिडिओ पडला की मला ते फोन करतात, तर तुझा व्हिडिओ पडला की मला फोन करतात, प्रीतीने असा असा व्हिडिओ काढला म्हणून. तर त्याच्यामुळे मग तुझी बाजू जी आहे तर त्यातले मुद्दे जे आहेत ते मला त्यांना सांगावे लागतात की तिचं म्हणणं असं असं आहे की भाऊजींमध्ये असं असं हे आहे. तर मग त्यांचं जर मी त्यांच्या त्यांच्यासमोर सांगते, पण तुझं पण मला तुझ्यासमोर सांगितलं गरजेचं आहे. तू पण तुझं बघ की तुझं काय चुकतंय, नेमकं चुकतंय कुठं, ज्यामुळे समोरचा माणूस असा वागतोय, ज्यामुळे त्याला इतकं समजवलं समोरच्या व्यक्तीला तरी पण ते ऐकत नाहीत, कशामुळे, काय प्रॉब्लेम आहे, आपण कुठं समजवण्यास थोडंसं कमी पडतोय का, किंवा काय कोणत्या कारणामुळे ते असं करतायत. आणि एक गोष्ट की आईंनी सांगितलं की तू अक्काचं नाव नव्हतं घ्यायला पाहिजे, बरोबर आहे. आणि बाकीच्या सगळ्या लोकांचं पण तसंच म्हणणं आहे की म्हाताऱ्या माणसाचं नाव नाही घ्या, जरी तुला माहीत आहे की त्या असं बोलतायत, पण आपण हे स्पष्टपणे डायरेक्टली नाही बोलू शकत की तू असं बोलते तू किंवा त्या व्यक्तीमुळे आमचं असं असं होते. तुम्ही दोघंजणं जिम्मेदार आहेत की तुम्ही दुसऱ्याचं ऐकताच कशाला. पहिली गोष्ट दुसऱ्याचं भाऊजींनी पण नाही ऐकलं पाहिजे आणि तू पण नाही ऐकलं पाहिजे की हे मला असं असं बोलते म्हणून आपल्यात भांडणं, बरोबर. तर तू तुझं पण बघ आधी काय चुकतंय काय नाही चुकत. आपल्यामध्ये आपण आधी बदल करूया, नंतर मग दुसऱ्यामध्ये करूया. असं कर, असं करून बघ. त्यांना विचार की काय माझं चुकतंय. आता आई बोलतात की ती ती फोन पण नाही करत, मेसेजवर चाललं होतं त्यांचं दोन तीन दिवस. मग बघायचं फोन करून. आपलं जर संसार आपल्याला वा वाचवायचा असेल, टिकवायचा असेल तर मग थोडासा नमतेपणा घ्यायला काय हरकत आहे, बरोबर? तर ह्या गोष्टीकडे कुठंतरी दुर्लक्ष करून नाही चालणार, ठीक आहे. कारण संसाराचं चाक जे आहे ते दोन्ही गाड्यांवर चालत असतं. आपण एक गाडी जर पंक्चर झालं तरी त्याच्यावरच आपण जोर नाही देऊ शकत, त्याला ते दुरुस्त करावं लागतं आपल्याला आणि नंतरच ते सुरळीत चालतं कुठंतरी. मी असं नाही म्हणत की तुझं चुकतंय किंवा तुझं हे, दोघांचं पण चुकतंय, दोघांचं. आता मी काय असं असतं, माणस माणूस आहे म्हटल्यावर चुका तर होणारच आहेत, मग त्या कुठेतरी सुधारल्या पाहिजेत. मी तुला तुला पण ब्लेम करत नाही, भाऊजींना पण नाही. माणूस आहेत, आमच्याकडनं जसं चुका होतात तसं तुझ्याकडनं पण होतात, तुझ्याकडनं जसं होतात तसं आमच्याकडनं पण होतात, पण त्या कुठेतरी दुरुस्त केल्या पाहिजे, तेवढंच माझं म्हणणं आहे. टाळी एका हाताने वाजत नाही. आपलं काय चुकतं हे आपण बघितलं पाहिजे. समोरच्यावर समोरच्यावर जर आपण असं असं करून बोलत असेल की तुझ्यामुळं त्याच्यामुळं, तर बाकीची चार बोटे आपल्याकडे असतात. त्याच्यामुळे मग अगोदर आपणच जर समोरच्यांनी सांगण्यापेक्षा आपण आपलंच आधी बघितलं पाहिजे की आपलं काय चुकतंय, एवढंच मला वाटतंय, बाकी काय नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो बाय बाय. झालं.